जय श्रीराम मित्रांनो, ओगले फिटनेस कोचच्या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा घेऊन आलेलो आहे. आज मी खास जे आपले फिटनेस प्रेमी म्हणजे डेली वर्कआउट करतात त्यांना एक पडलेला प्रश्न असतो. काय पडलेला प्रश्न असतो की त्यांनी दिवसाला किती अंडे खायला पाहिजे. मित्रांनो, या प्रश्नाचे सर्व मी डाऊट क्लिअर करून देणार आहे. सर्वात पहिले किती अंडे खायला पाहिजे यावर, तर मित्रांनो हे सर्व तुमच्या बॉडीवर डिपेंड असतं. तुमचा गोल काय, तुम्हाला काय टार्गेट करायचं त्यावर डिपेंड असतं. जर तुम्ही रेग्युलर एक फक्त वर्कआउट करताय तर तुम्ही 2 ते 3 अंडे दिवसाला खाऊ शकता. पण तुम्ही जर बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन करताय, चांगली मेन्स फिजिक्स वगैरे तुम्हाला बनवायची आहे किंवा वेगवेगळ्या स्तरावरचे कॉम्पिटिशन खेळायचे, तर एक तुमचा गोल असतो की तुम्हाला दिवसातून समजा एक तुमचा वेट आहे 60 किलो आणि तुम्हाला त्याचं इंटू 2 केलं तर म्हणजे तुम्हाला 120 ग्रॅम प्रोटीन हे घेणं खूप गरजेचं आहे. भरपूर जण काय करतात, पावडर फॉर्म प्रोटीन घेत असतात. एका स्कूपमध्ये 25 ग्रॅम प्रोटीन आलंय की आपण एक एक्झाम्पल धरू, तर दिवसातून तुम्ही 2 घेतले तर 50 ग्रॅमची मात्रा झाली, म्हणजे तुमचे 70 ग्रॅम बाकी आहे. त्याच्यातून तुम्ही चिकन खाल्लं, चिकन खाल्ल्यानंतर 50 ग्रॅम त्यामध्ये क्लिअर होऊन गेलं. आता ते किती खाल्लं त्यावर आहे, पण एक एक्झाम्पल 50 ग्रॅम तुमच्या क्लिअर झालं तर 20 ग्रॅमची मात्रा होती. तर मित्रांनो 20 ग्रॅम पूर्ण करण्यासाठी तुम्ही अंडी घेणार आहे. तर मित्रांनो एक असं असतं, अंडीच्या वजनावर त्याचं प्रोटीन हे महत्वाचं असतं. अंडी हे 15 ग्रॅममध्ये येत असतं किंवा 18, 20, 25, 30 अशा ग्रॅममध्ये असतं. जेवढ्या ग्रॅमचं अंड असतं ना जास्त ग्रॅम, तर त्यामध्ये हाय प्रोटीन असतं. तर एक नॉर्मल रेग्युलर मी तुम्हाला सांगून देतो 6 ग्रॅम पर्यंत प्रोटीन हे असतं.